तर नमस्कार मित्रांनो, तर आपण निघाली कॉलेजला. मग आपल्या गावात आली एसटी. मग एसटीत बसून आपण डायरेक्ट ईश्वरपुरात आलो. ईश्वरपुरात आपल्या संस्था संघ आपण कॉलेजवर आलो, वर्गात गेलो आणि लेक्चर केलं. आता आपण निघाली प्राचार्यांची भेट आणि फोटो काढायला, का तर राजयोग मेडिटेशन ऑनलाईन क्लास यशस्वी झाला म्हणून. मग आता निघालो आपण प्राचार्यांच्या केबिनमध्ये त्यांचं मार्गदर्शन घ्यायला आणि त्यांना अनुभव सांगायला. श्रेयसने अनुभव सांगितला.
एक गोष्टीचा जर का नकारात्मक विचार आला तर त्याच्या जागी डबल दोन सकारात्मक विचार येतात. ही एवढी मेडिटेशनची पॉवर आहे, ते फक्त आम्हाला चव्हाण मॅडमांच्यामुळे मिळाली, त्यामुळे त्यांचं
मग आपल्या वर्ग शिक्षक मॅडम आणि मार्गदर्शन आभार मानले. मग आपलं सुटलं कॉलेज.
विषय भांडणाचा भावानो.
आता आपण निघालो श्रेयस भाऊ संघ, का तर त्याच्या फायनान्स ग्रुपचं शूट आहे, त्यासाठी निघालो आपण हॉटेल मल्हारला. मग आपण आलो हॉटेल मल्हारवर. हॉटेल बाहेरनं पण टॉप आणि आतनं पण टॉप आहे.
आपण आलोय श्रेयस भाऊच्या शूटसाठी हॉटेल मल्हारमध्ये.
मग श्रेयस भाऊनं शूट चालू केलं, मग त्याचा रिझल्ट.
नमस्कार मित्रांनो, मी डीजी फायनान्सद्वारे आपल्या संपर्कात आलेलो आहे. तरी डीजी फायनान्समध्ये आपल्याला car insurance, health insurance, life insurance corporation, mutual fund investment याबद्दल सर्व आर्थिक माहिती आणि आर्थिक गुंतवणूक योग्य ठिकाणी करण्यासाठी आजच संपर्क करा श्री दिलीप शिवाजी गडोळ यांना.
आपल्या श्रेयस भाऊचं शूट झालेलं आहे आणि
शूट झाले ना, आपण निघालो घरला. श्रेयस भाऊ म्हणला, चल तुला सोडतो गावात. मग भावानं आपल्याला गावात सोडलं आणि आता निघालो आपण आपल्या आत्तीकड भडकिंब्याला. आत्तीला भेटाय आपण सहजच गेलतो. मग आपल्या आत्तीच्या घराजवळ आलो. आत्तीनं आपल्याला पाणी दिलं, चहा आणि नाश्ता केला. मग निघालो आपल्या गावाकडे. तर आपला व्लॉग आवडला असला तर लाईक, शेअर, फॉलो करायला लागते भावानो.